आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. दहशतवाद विरोधातल्या लढाईत भारत अमेरिका एकत्र असल्याचं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. पंतप्रधान अमेरिकेच्या दौऱ्यावर असून आज त्यांनी अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची भेट घेतली, त्यावेळी ते बोलत होते. दहशतवाद संपवण्यासाठी ठोस पावलं उचलण्याची आवश्यकता असल्याचं पंतप्रधान यावेळी म्हणाले. वाळू माफियांवर मकोका लावणं, हद्दपार करण्यासारख्या कारवाई करण्यात येणार असल्याचं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं आहे. ते काल अकोल्यात माध्यमांशी बोलत होते. रेती मिळत नसल्यानं वाळू माफिया तयार होतात, त्यामुळे आता मुबलक प्रमाणात रेती मिळेल आणि लवकरच नवं चांगलं वाळू धोरण जाहीर करू, यामध्ये कडक कायदे असतील असं बावनकुळे यांनी सांगितलं. गर्भलिंग निदान चाचणी प्रतिबंधात्मक कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी आरोग्य सेविका आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी सतर्क राहण्याच्या सूचना आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिल्या आहे. राज्यातल्या आरोग्य अधिकाऱ्यांशी काल त्यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे संवाद साधला, त्यावेळी ते बोलत होते. आदिवासी बांधवांचे श्रद्धास्थान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गोंदिया जिल्ह्याच्या सालेकसा तालुक्यातील कचारगड यात्रेला दहा फेब्रुवारीपासून सुरुवात झाली असून पाच दिवस चालणाऱ्या या यात्रेत केंद्रीय आदिवासी व्यवहार राज्यमंत्री दुर्गादास उईके आणि आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी हजेरी लावत कचारगडच्या विकासासाठी सर्वतोपरी मदत करणार असल्याचं आश्वासन दिलं. पोलीस दलाच्या कार्यप्रणालीत सुसूत्रता आणण्यासाठी आणि गुन्हे अन्वेषण प्रक्रियेत सुधारणा करण्यासाठी Crime and Criminal Tracking Network and System प्रणाली लागू करण्यात आली आहे. या प्रणालीची प्रभावी अंमलबजावणी करण्यात अकोला पोलीस दलानं अमरावती परिक्षेत्रात पहिला तर राज्यात दुसरा क्रमांक पटकावला आहे. C C T N S प्रणालीद्वारे पोलीस दलातील अभिलेखाची ऑनलाईन नोंदणी केली जाते, ज्यामुळे देशपातळीवर गुन्ह्यांची माहिती तातडीनं उपलब्ध होते. नागपुरात आज बारा पूर्णांक चार अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद झाली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.